मतदानाची धामधूम सुरू असताना उबाठा गटाच्या राहुल माळी या कार्यकर्त्याला शिवसेनेच्या सुनील जाधव आणि त्याच्या मुलानं मारहाण केल्याचा आरोप झाला. त्यानंतर कसबा बावड्यातील कार्यकर्ते आक्रमक झाले. भगव्या चौकात कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमा झाले. काही कार्यकर्त्यांनी सुनील जाधव यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करत शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम आणि सहकाऱ्यांना माघारी पाठवलं, तर माजी गृहराज्यमंत्र्यांनी बावड्यातील आक्रमक कार्यकर्त्यांना शांत केलं. या प्रकारामुळे आज दुपारी 3च्या दरम्यान कसबा बावड्यात काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान सदर बाजारमध्ये सुद्धा आज लाटकर आणि क्षीरसागर गटात शाब्दिक चकमक उडाली.
Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर आणि महाविकास आघाडीनं पुरस्कृत केलेले राजेश लाटकर यांच्यात चुरस आहे. याच ईर्षेतून राजेश क्षीरसागर यांचे कसबा बावड्यातील कार्यकर्ते सुनील जाधव यांनी उबाठा गटाचे कार्यकर्ते राहुल माळी यांना मंगळवारी रात्री सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओबाबत विचारणा केली. त्यातून त्यांच्यात वादावादी झाली. त्या रागातून सुनील जाधव आणि त्यांच्या मुलानं उबाठा गटाच्या राहुल माळी याला मारहाण केली. आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर कसबा बावड्यातील माजी गृहराज्यमंत्र्यांचे समर्थक भगवा चौकात जमा झाले, तर उमेदवार राजेश क्षीरसागर आणि सत्यजित कदम हे देखील घटनास्थळी पोहोचले. त्यावेळी जमाव चांगलाच आक्रमक झाला. त्यांनी बावडा मिसळ इथं बसलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, पण शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर यांनी आक्रमक जमावाला थोपवलं. त्याचवेळी आमदार सतेज पाटील हे सुद्धा घटनास्थळी आले. त्यामुळे जमाव पुन्हा आक्रमक झाला. प्रसंगाचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक सिनकर यांनी राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम आणि सुनील जाधव यांना तिथून माघारी पाठवलं, तर कसबा बावड्यातील आक्रमक कार्यकर्त्यांची समजूत घातली. आमदार सतेज पाटील यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलं. त्यानंतर कसबा बावड्यातील कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर काही वेळ ठिय्या आंदोलन केलं. दुसरीकडे आज सायंकाळी 6 वाजता मतदान संपण्याला काही मिनिटं शिल्लक असतानाच सदर बाजार इथल्या कोरगावकर हायस्कूल मतदान केंद्रावर वादावादीचा प्रकार घडला. राजेश लाटकर आणि राजेश क्षीरसागर समर्थकांमध्ये बाचाबाची झाली. मतदानाची वेळ संपली असतानाही पोलीस आणि निवडणूक कर्मचाऱ्यांनी लाटकर समर्थकांना मतदान केंद्रात सोडलं. यावर क्षीरसागर समर्थकांनी आक्षेप घेतला. त्यातून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. त्यामुळे सदर बाजारमधील मतदान केंद्रावरील वातावरण तणावपूर्ण बनलं. पण पोलिसांनी तातडीनं दंगल काबू पथक बोलावून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पांगवलं.